नमो बुद्धाय, जय भीम. मी निकिता स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया गौतम बुद्धांच्या मते आपला खरा शत्रू कोण आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. गौतम बुद्ध म्हणतात, माणसाचा शत्रू बाहेर नसतो, तो त्याच्या आतच असतो. आपण नेहमी विचार करतो, माझा शत्रू तो माणूस ज्याने मला फसवलं, ज्याने मला दुखावलं, ज्याने माझ्याशी वाईट वागणूक दिली. पण बुद्ध म्हणतात तो शत्रू नाही. खरा शत्रू तुमच्या मनात लपलेला असतो. अज्ञान, अविद्या. सर्वात मोठा शत्रू हे अज्ञान आहे. बुद्धांच्या मते सर्व दुःखांचं मूळ अविद्या म्हणजेच अज्ञान आहे. अज्ञान म्हणजे काय? तर अज्ञान म्हणजे जीवनाचा खरा अर्थ न समजणं, कायमस्वरूपी गोष्टी शोधणं, सुख कायम राहील असा भ्रम ठेवणे. उदाहरण, पैसा आहे म्हणजेच सुख आहे हा भ्रम आहे. माणसं कायम आपलीच राहतील हाही भ्रमच आहे. शरीर कायम निरोगी राहील हाही एक भ्रमच आहे. बुद्ध म्हणतात अज्ञानामुळे माणूस स्वतःचाच स्वतःचा शत्रू बनतो. अज्ञान असेल तर राग वाढतो, अपेक्षा वाढतात, दुःख वाढतं. इच्छा, तृष्णा, न संपणारी भूक ही इच्छा आहे. बुद्धांनी सांगितलेलं दुसरं सत्य, तृष्णेमुळे दुःख निर्माण होतं. इच्छा म्हणजे अजून हवं, अजून पाहिजे, अजून मिळालं पाहिजे. आज पैसा मिळतो, अजून हवा आहे, मोबाईल आहे, नवीन हवा आहे, माणूस आहे, त्याच्याकडून अजून अपेक्षा आहेत. बुद्ध म्हणतात ज्या इच्छेला सीमा नाही ती माणसाची शत्रू आहे. इच्छा पूर्ण झाली तरी भीती हे निघून जाईल, असमाधान अजून कमी वाटतं. राग स्वतःला जाळणारी आग आहे. बुद्ध म्हणतात राग धरून बसणं म्हणजे स्वतः विष पिऊन दुसरा मरेल अशी अपेक्षा ठेवणं. रागामुळे काय होतं? विचारशक्ती नष्ट होते, शब्द जखम करतात, नातेसंबंध तुटतात. महत्त्वाचं म्हणजे राग समोरच्याला नाही, राग आपल्याला जास्त नुकसान करतो. बुद्धांनी रागाला आपला शत्रू का म्हटलं? कारण तो शत्रू समोर उभा राहत नाही, तो आतून आपल्याला संपवतो. अहंकार, मी माझं, मला आणि मी हे करू शकतो, हा अहंकार. अहंकार म्हणजे मीच बरोबर आहे, माझं मतच खरं आहे, मी मोठा आहे, मी मोठी आहे. बुद्ध म्हणतात अहंकारामुळे माणूस शिकणं थांबवतो. अहंकार असेल तर माणूस सत्य ऐकत नाही, चूक मान्य करत नाही, एकटा पडतो. अहंकार अदृश्य शत्रू आहे.
आसक्ती, अटॅचमेंट, बांधून ठेवणारी साखळी. बुद्ध आसक्तीविरुद्ध होते, प्रेमाविरुद्ध नाही. आसक्ती म्हणजे तूच हवास, तू गेलास तर मी संपलो, हे माझंच असलं पाहिजे. बुद्ध म्हणतात, जिथे आसक्ती आहे तिथे दुःख ठरलेलं आहे, कारण बदल अटळ आहे, जाणं अटळ आहे. भीती कल्पनेतला शत्रू आहे. भीती कशाची? लोक काय म्हणतील, उद्या काय होईल, अपयशाची भीती. बुद्ध म्हणतात, जास्तीत जास्त भीती मनातून जन्मते, वास्तवातून नाही. भीतीमुळे माणूस पुढे जात नाही, संधी सोडतो, स्वतःवर शंका घेतो. तुलना स्वतःला कमी करणारा शत्रू. म्हणजेच बुद्ध म्हणतात, तुलना केल्याने दुःख वाढतं, समाधान कमी होतं. आज सोशल मीडिया, लोकांचं आयुष्य, दिखावा, तुलना शांततेचा शत्रू आहे. मग खरा मित्र कोण? बुद्ध म्हणतात, जागरूकता, करुणा, सम्यक दृष्टिकोन. जेव्हा मन शांत असतं, अपेक्षा मर्यादित होतात, स्वीकार आहे, म्हणजे जी परिस्थिती असेल ती आपण स्वीकार करतो, तेव्हा शत्रू नाही, मुक्ती आहे. अंतिम बुद्ध वचन काय आहे? तर माणसाचा सर्वात मोठा शत्रू बाहेर नाही, तो त्याच्या मनात लपलेला आहे. जो स्वतःला जिंकतो तोच खरा विजेता आहे. तर आपण पाहिले की आपल्या मनातच आपला सर्वात मोठा शत्रू लपलेला आहे. तर गौतम बुद्धांनी सांगितलं की त्यांच्या मते आपला खरा शत्रू कोण आहे? बुद्धांनी सांगितलं, माणसाचा शत्रू हा बाहेर नसतो, तर तो त्याच्या आतच असतो. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. लवकरच भेटूया एका छानशा बुद्ध विचाराच्या व्हिडिओसोबत. नमो बुद्धाय, जय भीम.